मग घरी नव्हतो. त्याला हंगोळ पाणी करून जेवण देऊन घरी राहतो म्हणली त्यानं. बसतो माय, तू जाऊन ये म्हणली. मग नंतर त्यानं आलं म्हण, घेऊन गेलं म्हण, कोणी बघायला नाही काय नाही. मग घेऊन गेली. मग मला फोन लावले शेतामध्ये आणि असं असं होणारी झाले, कुणाला झाले म्हणलो. आई तुझ्या पोराची पोरगी मेली. कसं मेली माय, माझ्या घरीच होती नी, पोरगं आहे, भाऊ बहिणी आहेत घरी, दोघं बी आहेत, आणि कसं झालं काय की माय मेल्यावर आम्ही बघितलं म्हणले, मेल्यावर बघितलं म्हणले, तेव्हा मी येवला लाव माय म्हणलो. ये म्हणले, रडायला सुरू केली त्यानं. मग शेळी घरला दामटून आणलो, सोडलो. मग माय ये म्हणलं, भाड्या शिवा दिलो, मी शिवा दिलो. पोराला मारायला येऊ लागलं तर ढोंडे घेऊन, दगड घेऊन. मग दुसऱ्यानं धरले धरले, बसू घातले, जाऊ नको, पळू नको बाबा, इथंच राहा म्हणले. मग पोरीलाच मारले, त्याला ठेवायचं का आहे, त्यालाही फाशीचं हुकूम देऊन ठार करायचं, त्याला ठेवायचं नाही. आता त्यानं जेल ठाणा भोगून बी आलं, आम्हाला मारणारच आहे कवाई, त्यानं सोडणार नाही. मग सोडून उपयोग का आहे? हं? त्याला खल्लास मारून टाका साहेब.
हां, दोन्ही एकच जाग मोत.
हां, दोन्ही लेकीचं आणि पोरीचे एका जागी, हां, समद्याच एका जागी करता हो मोत, तरच आमचं जीवन वाचतंय.
दोन्ही एकाच एकाच जागी मौत.
जीवन वाचू देणार नाही. शेतामध्ये येतंय, घरलाही येतंय, कोणत्याही टेमाला येऊ लागले, कवाड लावून झोपला कवाई काही धोका होईल म्हणून. तर भाड्या नीट खा. वेगळं झाले माझ्यामधून बी त्यानं 4 वर्ष झाले, बंबाई केले, पुन्हा केले. त्याच्या बायकोला कपडे फडके झंपर राशीन पाणी मी वाट लावून दिला. नीट खा बेटा, वेगळं झालास तर झालास, मी हाव माय, त्याची बी हाव, तुझी बी हाव. मग म्हणलो तसंच आहे मी म्हणलो. मग आलं आलं की भांडण करून आलं. आई मला पैसे दे म्हणलं, दिल नाही. माझ्याजवळ पैसे कुठून बेटा, मी मरून पडला. आई मला शेत दे दे म्हणलं, शेत कोणाचं देऊ बाबा, लेकीला लग्न केला, लेकाचे 4-5 लाख कर्ज आहे माझ्यावर, कसं देऊ, कर्ज उचलून दिला हो मी, असं म्हणलो. मग कर्ज उचलून दिलं तर आई तू वाट लावलीस माझ्या बायकोला. मी वाट लावायला नाही साहेब, आज 4 वर्ष झालं त्याचं माझं बोलणं नाही. बोलणार तर बोलणास म्हणून लेखच आहे म्हणून लेखाचं का बघावं, माझंच लेख चांगलं नाही म्हणून मी वाट लावून दिलो.
आता तुमची मागणी काय?
मागणी मागणी खल्लास मारून टाकायचं, त्याला ठेवायचं नाही.
हां? पोरीच्या बापाचं नाव, मुली त्या तुमच्या नातूचं नाव काय?
हां, नातूचं नाव हे आता मेल्याली छकोली, गोली गोली.
त्याच्या बापाचं नाव?
बापाचं नाव बालू.